मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पैसे जमा होणार तुमच्या DBT खात्यात या दिवसापर्यंत. मग जुलै, ऑगस्ट की फक्त जुलै महिन्याचेच पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे, ती सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पहिल्या हप्त्यापासून एकूण 12व्या हप्त्यापर्यंत एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि मागच्या वर्षी लाडक्या बहिणीला रक्षाबंधन अर्थात तुमची राखी पौर्णिमा या दिवशी सरकारने गिफ्ट दिलं होतं. त्या महिन्याचा आणि पुढील महिन्याचा हप्ता हा रक्षाबंधनाला लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा केला होता. तसं यावेळेस सुद्धा सरकार करू शकतं. लाडक्या महिला जुलै महिन्याचे 1500 रुपये सोबत ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आणि त्यासाठी सरकारने नवीन GR सुद्धा काढला आहे. लाडक्या बहिणीचे पैसे वाटपासंदर्भात नवीन GR उद्यासुद्धा एक नवीन GR येऊ शकतो, ज्यामध्ये पुन्हा लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत ते अतिरिक्त निधी पुढच्या महिन्यासाठी. त्यामुळे शक्यता जुलै महिना आणि ऑगस्ट महिना या दोन्ही महिन्याचे पैसे लाडकीच्या खात्यात जमा होतील आणि रक्षाबंधनाचा हा जो सण आहे, राखी पौर्णिमेचा हा जो सण आहे, तर लाडकीला एक आनंदाचं वातावरण निर्माण होईल आणि तेवढाच खूप मोठ्या प्रमाणात लाडक्या महिला एक दिलासा मिळेल. जर सरकारने लाडक्या महिला 3000 रुपये दिले तर या लाडकी बहीणसुद्धा सरकारचं आभार नक्कीच मानतील. त्यामुळे जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्याचे पैसे या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे ताईंनो. त्यामुळे ज्या महिलांना 12वा हप्ता जूनचा मिळाला नसेल तर त्या ताईंना पैसे येतील काय न येतील सांगणं कठीण झालेलं आहे, कारण पडताळणी प्रक्रिया सरकारने पुन्हा सुरू केलेली आहे. पण ज्या ताई आहेत ज्यांना 12वा हप्ता मिळाला आहे तर अशा ताईंना 13वा सुद्धा मिळणार आहे आणि 14वा हप्ता सुद्धा त्या ताईच्या खात्यातच जमा होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या महिलांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे की आम्हाला रक्षाबंधनाला सरकार गिफ्ट देणार आहे, दोन महिने एकत्र पैसे जमा करत आहे. महत्त्वाची माहिती ही लाडक्या बहिणीपर्यंत. आता पैसे कधीपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार? तर 5 ऑगस्ट या तारखेपर्यंत लाडकीच्या खात्यात पैशाचं वितरण होणार आहे. हा व्हिडिओ सर्व.